नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आमचे होते पित्र, म्हणजे जे म्हणजे आमच्या आजीचं वडील वारलेलं, तर त्यांचं जेवण असते, म्हणजे पित्र घालायची. तर हे महिन्यामध्ये कोणाचे पण असतात मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांनी. तर ते होते आणि आम्ही आत्ताच घालून आलो बघा, म्हणजे जेवण पिवणं करून आलात. तर तसं तर तेच घालतात, परंतु सगळेजण मिळून करतात आम्ही. आणि पाया पकडायचे हे ते सगळा कार्यक्रम झाला, सगळा व्हिडिओ शूट करणार होतो, परंतु उशीर झाल्यामुळं आपण व्हिडिओ काढला नाही. तर शेतामध्ये येऊन आता आपण गाय सोडली, आपलं बेड स्लॅबचं काम आहे आज चालू आहे, मिस्त्री आली त्याच्यामुळं. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये काय असते माहिती का, की घास काढायचा, म्हणजे ज्याचे वडील वारले त्यालाच घास काढायला अधिकार असतो, असं असते. आणि ज्याचे वडील वारले त्यालाच तो अधिकार असतो पित्र घालायचा. तर अशा पद्धतीने पित्र असते, त्याला मस्त खायला खीर असं कढी असं म्हणजे पकवान असते आणि ते घालावंच लागते मित्रांनो. त्याशिवाय म्हणजे दरवर्षी घालावं लागते पित्र. तर पित्र घालण्याने एक वेगळाच थोडा आनंद भेटतो. तर असू द्या, ते बाकी विषय दे सोडून. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने म्हणजे पहिलं काय होतं, माणसं मेलेले माणसं खाली येत म्हणा जमिनीवर आणि ते जेवण करून जायचं. आता ती प्रथा बंद झालेली लय दिवसापासून. एका बाईने काय झालं म्हणून तिचा नवरा खाली आलेला जाऊ दिला नाही, त्याच्यामुळं सगळी देवानं प्रथा ही बंद करून टाकली, मेलेली माणसं खाली लावायची. तर तेव्हापासून सगळं बंद आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे आता फक्त घास काढून गायला चारायचं काम चाललेलं आहे सगळ्या संसारामध्ये. तर ह्यालाच तर आपण पित्र घातले असं म्हणतो. तर ह्या महिन्यामध्ये सगळ्यांचे असते, तुमचे पण होते का नाही सांगा कमेंट करून आपल्याली. तर आता आपण आलो बघा गाय चारण्यासाठी. तर बघा ही गाय आणि बघा हे आभाळ किती मोठं आलं आहे. तर ह्या गायला आता म्हणलं चला चाराव, सकाळी पण सोडलेली नव्हती त्याच्यामुळं. तर मित्रांनो, ह्या पद्धतीनं आज पित्र झाले आमचे. मस्त खायला खीर, भजी, कुरवडी असं भरपूर असते. तर आता आपण आलो रानामध्ये, म्हणलं हिला थोडं हिंडवा. तर चला, आजची माहिती कशी वाटली? आणि खरंच पहिले येत होते बरं का वरून लोक असं म्हणतात, आपल्याला काही माहीत नाही परंतु सांगतात. आणि त्या बाईनं खरंच जाऊ दिलं नव्हता आणि सगळेच माणसं येत होते म्हणा, अशा पंक्तीची पंक्ती बसायच्या जेवण्यासाठी. आणि पुन्हा मग नंतर जेवण झाली की त्यांची ती जायची. दरवर्षी असं चालत होतं, परंतु पुन्हा बंद झालं सगळं. तर असू द्या, चला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.